नमस्कार, My Marathi Asmita या आपल्या मराठमोळ्या चॅनेलवर मी पूनम तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Navratri दोन हजार पंचवीसबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. शक्ती, श्रद्धा आणि समृद्धी असणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. नवरात्री हा हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा पवित्र सण आहे. नवरात्री या शब्दाचा अर्थच नवरात्री असा होतो आणि या नऊ दिवसात माता दुर्गेच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची उपासना, पूजा केली जाते. हा सण वर्षातून खरे पाहता दोन वेळा येतो, चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री. त्यातील शारदीय नवरात्रीला विशेष महत्त्व असून ती अश्विन महिन्यात येते. या काळात भक्त मंडळी उपवास, व्रत करतात. देवीची मूर्ती किंवा चित्रासमोर अखंड ज्योत पेटवली जाते. कलश स्थापना करून नवरात्रीची सुरुवात करतात. प्रत्येक दिवशी देवीच्या वेगवेगळ्या रूपाची पूजा केली जाते आणि त्या रूपाशी निगडीत वेगवेगळ्या गुणांची आराधना केली जाते. नवरात्री हा केवळ भक्तीचा सण नसून समाजाला एक तर नवरात्रीचा समारोप विजयदशमीला होतो, ज्या दिवशी चांगल्याचा वाईटावर विजय याचा संदेश साजरा केला जातो. रामाने रावणाचा वध केल्याची आणि दुर्गा देवीने महिषासुराचा पराभव केल्याची आठवण म्हणून विजयादशमी हा. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. यावर्षी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी घटस्थापना असणार आहे. तर एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी दुर्गाष्टमी असणार आहे. तर महानवमी ही तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नवरात्रीत देवींच्या नऊ रूपाची पूजा केली जाते. यामध्ये शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री या रूपांचा समावेश असतो. त्याचबरोबर घटासमोर नऊ दिवस वेगवेगळ्या माळा घातल्या जातात, वेगवेगळे नैवेद्य दाखवले जातात व वेगवेगळ्या रंगाची वस्त्र परिधान केली जातात. यामध्ये यामध्ये अनुक्रमे पांढरा, लाल, निळा, पिवळा, हिरवा, राखाडी, नारंगी, मोरपंखी आणि गुलाबी या रंगाचा समावेश आहे.